नमस्कार, मी प्रमिला, तुमचे सर्वांचे माझे टॉप शिलाई क्लासमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. रोज वापरण्यासाठी फोर टक्स ब्लाऊज आपण झटपट आणि कमी वेळेत बघणार आहोत, तर चला सुरुवात करूया. या ठिकाणी आपण मागची उंची घेत आहोत साडेतेरा इंच आहे, तर एक इंच म्हणून साडेचौदा आणि पुढील एक इंचाने म्हणजे साडेपंधरा घेत आहोत. तर हा जो फोर टक्स ब्लाऊज आहे तो आतल्या क्रॉसपट्टीचा आहे, लक्षात घ्या, आतल्या क्रॉसपट्टीचा आहे आणि एकदम साधा सिंपल आहे, तुम्ही कोणीही ट्राय करू शकता. मागचा गळा वरती आहे म्हणजे सात इंचाचा, तुम्ही तो तुमच्या याच्यानुसार वाढवू शकता. त्यानंतर बघा आता शोल्डर या ठिकाणी घ्यायचा आहे अडोतीससाठी अडीच आणि पावणे सहा. त्यानंतर टेप सरळ पकडायचा आहे, दोन्ही बाजूला चेक करायचं आहे, नाही लक्षात आलं तर फक्त स सरळ टेप ठेवायचं आहे. तर या ठिकाणी किती आलं आहे, वीस आलं आहे, तर दहा होईल त्याचं, पण मधला जो गॅप आहे तो जास्त आहे, त्याच्यामुळे आपण हा एक इंचाने कमी करणार आहोत म्हणजे एकोणावीस. मग एकोणावीसचा चौथा भाग किती, सॉरी एकोणावीसचा निम्मा भाग किती, साडेनऊ. मग साडेनऊमध्ये आपण मिळवत आहोत एक इंच कटोरीसाठी आणि फोर टक्ससाठी आपण दोन इंच मिळवत आहे, कारण इथे मार्जिन कमी हवी आहे, म्हणजे साडेनऊ प्लस दोन इंच साडे अकराची घडी येईल. त्यानंतर पुढील गळा आहे सहा इंचाचा, एक इंच मिळून सात इंचाचा, क्रॉसपट्टी आतली आहे कमी घेणार आहोत. आणि मोंडा या ठिकाणी आपण घेतलेला आहे साडेसहा इंचाचा, बाही आपली आठची आहे, दोन इंच मिळून आपण दहा घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आपण या ठिकाणी मापं घेतलेली आहे. आता घडी आपल्याला करायची आहे, तुम्ही सहाचं पण शोल्डर टाकू शकता, अडीच आणि सहाचं. साडे अकराची घडी या ठिकाणी आपल्याला घ्यायची आहे. आपला ब्लाऊज पीस आहे एक मीटरचा, व्यवस्थित घडी या ठिकाणी करून घ्यायची आणि उरलेला कपडा या ठिकाणी आपल्याला कट करायचा आहे. तर बघा आजीचा ब्लाऊज आपल्याला शिवायचा असतो तेव्हा कसा शिवायचा, तर सेम हेच माप आहे आणि असाच ब्लाऊज आहे. साडेनऊची घडी आपल्याला चार पदरावर घ्यायची. त्यानंतर उंची आपल्याला या ठिकाणी आठ प्लस दोन दहा, दहातून अडीच कमी करायचे तर साडेसात येतील, इथे सात झाले, साडेसात घ्या. तिरकी लाईन करायची, दोन इंचावर खून आणि मध्यवर्ती पाऊण इंचावर खून, फुगीर आकार द्यायचा आहे, दंडघेर मोजून घ्यायचा आहे आणि त्याच्यापुढे दोन इंच आपल्याला मार्जिन ठेवायची, तिरकी लाईन द्यायची. फुगीर जो भाग आहे तो आपण एक नंबरला कट करणार आहोत. त्यानंतर बाही खोलायची, इथे कट करायची. थोडासा बाहीचा कपडा आपला कमी आलाय तो इथे आपण जोड देणार आहोत ह्या पद्धतीने. तर बघा बटनचा ब्लाऊज आहे आणि हा शक्यतो आजीचा ब्लाऊज पण याला म्हटलं जातं, पण तुम्हाला सांगते असं काही नाही, तुम्हीही ट्राय करू शकता वापरण्यासाठी. रोज वापरण्यासाठी फोर टक्स ब्लाऊज साध्या पिसाचा आहे, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर आता एकदम सिंपल आणि सोपी पद्धत तुम्हाला मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे आणि तुम्हाला दाखवणार पण आहे. तर साडे चौदावर आपण खून केली तर लगेच कपडा आपल्याला पलटी करायचा आहे, ठीक आहे. एक नंबरला काय केलं, घडी घेतली साडे अकराची अडोतीससाठी, त्यानंतर उंची घेतली साडे चौदा आणि पुढे एक इंच साडेपंधरा, ठीक आहे. साडेपंधरावर आपण एक लाईन करून घ्यायची आणि उरलेला कपडा या ठिकाणी कट करायचा आहे. त्यानंतर कपडा आपल्याला पलटी करायचा आहे, जास्तवाला कपडा आपल्याकडे.
या ठिकाणी अडीच आणि पावणे सहा आपल्याला घ्यायचं आहे शोल्डर. इथे सहाचं पण तुम्ही घेऊ शकता. पट्टी मोज मोजून बघा, त्यांची पट्टी तीनची आहे, तीनवर खून केली आणि थोडंसं मार्जिनसाठी तर इथे पावणे सहा आले. त्यानंतर इथे दोन दोनचा आपल्याला खुणा करायचा आहे. मोंड्यापासून अर्धा अर्ध्याच्या पुढे पाहून आपल्याला मोंड्याचा आकार देणार. त्यापूर्वी पुढचा गळा आपण घेतलेला आहे या ठिकाणी सात इंचाचा, अर्धा अर्ध्याच्या पुढे पाहून दोन दोन इंचालाही मिळून घ्यायचे आकार. ठीक आहे, आता आपल्याला इथे क्रॉसपट्टी नाही करणार आपण. इथे चार इंचावर मी खून केली आणि पुन्हा चार इंचावर वरती खून केली. दीड दीड इंचावर मी बघा ह्या खुणा केल्या आणि शंकरपाळ्याचा आकार जसा असतो ना तशा खुणा करायच्या आणि टक्स या ठिकाणी आपल्याला आखून घ्यायचे. सोपी पद्धत बघा, काही वेळ लागलाय का तरी. तर मागच्या गळ्याला फक्त पट्टी लावली, त्याच्या पुढे अर्धा अर्धा इंच खालीवरती सोडलं, गळा आखून घेतला. त्यानंतर बघा आता गळा कसा आखायचा तेही बघा, चौकोन करायचा या ठिकाणी अडीच इंचाचा आणि या ठिकाणी आपला सातचा गळा आहे तितकाच घेतला आपण, सात साडेसातचा घेऊ शकता. पहिला मुंड्याचा आकार कट केला, त्यानंतर या ठिकाणी आपल्याला गळ्याचा आकार कट करून घ्यायचा आहे. नंतर मुंड्याचा आकार कट करायचा आहे. मधोमध इथून पण कट केलं, साईडला ठेवूया, मागचा गळाही कट करूया. तर बघू शकता आपला गळा किती छान झाला आहे. त्यानंतर इथे आपल्याला क्रॉस पट्टी, काचपट्टी, बटन पट्टी लागणार आहे. तर ही मुंड्याची जी पट्टी होती तिथूनच मी दोन पट्ट्या काढल्या, काचपट्टी बटन पट्टीसाठी. इथे मी कमरपट्टी काढली बंदवाल्या बाजूकडून दीड इंचाची. त्यानंतर इथे मी क्रॉसमध्ये पट्टी घ्यायची आपल्याला, त्यापूर्वी आपल्याला इथे क्रॉस पट्टी लागणार आहे कमी, तर शक्यतो किती तीन अडीचची अडीच तीनची पट्टी आपण या ठिकाणी घेणार आहोत आणि मग उरलेला कपडा आपण गोटसाठी वापरणार आहोत. इथे खून करूया अगोदर साडे अकरावरती लाईन करायची. त्यानंतर इथून आपण तिरका कपडा कट करणार आहोत पायपिंगसाठी. अशा पद्धतीने आपण झटपट अवघ्या पाच ते सहा मिनिटात कटिंग करू शकतो आणि कमीही वेळ लागतो कटिंगला. जशी कटिंगची पद्धत सोपी आहे तशीच शिलाईची पद्धत पण खूप सोपी आहे आणि तुम्ही नक्की ट्राय करून बघा. न म्हणजे तुम्ही रोज वापरण्यासाठी पण हा ब्लाऊज ट्राय करू शकता आणि ज्या आजी आहे त्यांना पण हा ब्लाऊज तुम्ही ट्राय करू शकता. तर अशा पद्धतीने आपली झालेली आहे कटिंग. जशी कटिंगची पद्धत सोपी तशीच व्हिडिओ आहे सोपी शिलाईची. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलसाठी नवीन असाल तर प्लीज व्हिडिओला सबस्क्राईब करायचं विसरू नका. तर चला सुरुवात करूया शिलाईसाठी. एक नंबरला जो आपल्याला बघा मागचा भाग आहे, बघा टेपची पण गरज नाही, गळ्यापासून तीन बोटाचं अंतर आणि सरळ लगेच खाली लाईन. तर टक्स कितीचा साडेतीन इंचाचा, दोन्ही बाजूला सेम तीच पद्धत वापरायची.
त्यानंतर कमरपट्टी, बंदवाली पट्टी आपण कट केली होती ना तीच घ्यायची, म्हणजे एक शिलाई आपल्याला इथे म-, शिलाई देण्याची गरज येत नाही. तर सुईच्या बाजूने ही पट्टी ठेवली. त्यानंतर तिरकी कातर, समोर पट्टी घेऊन त्यावरती दाबटीप आणि मधोमध आपण मोठ्या नंबरची शिलाई या ठिकाणी करून घ्यायची. मागचा भाग बघा तयार झालाय. आता पुढचा भाग, तर बघा आता किती सोपी पद्धत आहे. खालून आपल्याला टक्स घ्यायचे, तर दोन्ही टक्स सारखे येण्यासाठी एकावर एक ठेवले, प्रेस केले आणि जे आकार आपले उमटले ते आपण तिथे आखून घेतले. तर टक्स कसे द्यायचे बघा, इथे एकदम कमी अंतर घेतले, अर्धाला पण हा अर्धा इंचाचं आणि वरती कमी कमी करता यायचं. इथं पण सेम तीच पद्धत वापरायची, अर्धा इंचाला थोडंसं कमी, पुन्हा कमी कमी करता यायचे. जेवढे टक्स आपण आखून घेतले तिथपर्यंतच आपण येणार आहोत, त्याच्या पुढे आपल्याला जायचं नाही. आणि कमी नंबरची शिलाई ठेवा म्हणजे डबल देण्याची गरज येत नाही. आता जी क्रॉस पट्टी आहे ती वरच्या बाजूला ठेवली, कमरपट्टी जशी लावतो ना सेम तीच पद्धत इथे वापरायची. तिरकी कातर, त्यानंतर दाबटीप आणि पुन्हा थोडंसं दुमडायचं या ठिकाणी. आतल्या बाजूला आपल्याला शिलाई घ्यायची आहे क्रॉसमध्ये. तर इथे तुम्ही एक शिलाई घेऊ शकता आणि दोनची पण या ठिकाणी शिलाई टाकू शकता. बघा झाली आपली क्रॉसपट्टी लावून आणि दोन्ही बाजू आपल्या सेम ह्याच पद्धतीने तयार झालेल्या आहे. आता इथे काचपट्टी आणि बटनपट्टी करणार. बटनपट्टी करायची आहे तर बटनपट्टी म्हटली की लगेच आपल्याला उजवी बाजू लक्षात ठेवायची, काचपट्टी म्हटलं की डावी बाजू. इथे चेक करूया जी पट्टी आहे ना ती बरोबर आहे की बरोबर आहे, गळा बरोबर आहे की नाही. मागे पुढे झाला तर थोडा आपण तो एकसारखा करू शकतो. आता इथे काय करायचं आहे, आपल्याला घ्यायची आहे व्हीची पट्टी आणि काचची पट्टी. तर इथे काय केले, जी पट्टी कट केली होती तीन इंचाची ती दुमडली आतल्या बाजूने, म्हणजे ही बटनची पट्टी. उजव्या बाजूची म्हटली की आतली बाजू पकडायची, खाली दुमडायचं, शिलाई करायची, थोडंसं दुमडलं आणि शिलाईवरच ही पट्टी आपली आली पाहिजे. ह्या पद्धतीने आपण या ठिकाणी शिलाई देऊन घ्यायची. त्यानंतर काचपट्टी, काचपट्टी म्हटलं की उजवी बाजू बटनची, डावी बाजू काचपट्टीची, लगेच सुईची बाजू म्हणजे समोरची बाजू जी आहे ती ठेवली, थोडंसं दुमडलं, त्याच्यावरती शिलाई केली, दाबटेप दिली. त्यानंतर काय केलं आहे, थोडंसं दुमडून पाऊण इंचाच्या अंतरावरती आपण ही शिलाई या ठिकाणी घ्यायची आहे. ह्या पद्धतीने शिलाई घ्यायची, दोन्ही पट्ट्या समोरासमोर ठेवायच्या, बरोबर आहे की नाही, बरोबर आहे. आता शोल्डर जोडायचे, तर मध्यावरती यायचे डायरेक्ट दोन्ही पट्ट्या घेऊन आणि अर्धा अर्ध्या इंचावर आपण वरती शिलाई देऊन घ्यायची. बघू शकता किती सोपी पद्धत आहे, झटपट होणारा, अवघ्या पंधरा ते वीस मिनिटांमध्ये हा ब्लाऊज आपला तयार होतो. तर दोन्ही बाजू आपण आता मोंढ्याच्या चेक करूया, बरोबर आहे की नाही, बरोबर आहे. आता इथे आपल्याला काय करायचं आहे, चेक करून घ्यायचं आहे पुन्हा.
म्हणजे थोडंसं मुंडा मागे पुढे झालं तर नॉर्मल दोन इंचावर तुम्ही कट करू शकता. ठीक आहे, इथे आपण फिटिंगच्या खुणा करून घेऊया लगेच, म्हणजे बाही जोडायच्या वेळेस आपल्याला सोपं जातं. बघा आता किती तीन खुणा केल्या मी, बटनपट्टीपासून बटनपट्टी, काचपट्टीपासून काचपट्टी लावली. कडेची शिलाई पकडायची कधी पण. ब्लाऊजवरून फिटिंग आहे, फक्त ब्लाऊज परफेक्ट आपल्याला या ठिकाणी पाहिजे. आता बाही आपण जोडणार आहोत, तर बाही जोडण्यासाठी त्यापूर्वी आपण या ठिकाणी आता काय करूया, जो जोड होता तो देऊन घेऊया. बघा जोड आपल्याला या ठिकाणी बाहीला द्यायचा होता तो या ठिकाणी आपल्याला द्यायचा आहे. या पद्धतीने आता जोड देऊया, त्यावरती पुन्हा दापटीप, दोन्ही जोड आपल्याला द्यायचे आहे याच पद्धतीने. आता जोडताना कशी जोडायची, जी खोल बाजू आहे ती पुढील असते, जी फुगीर असते ती मागील असते. इकडनं डावी बाजू घेतली तर फुगीर बाजू येईल, मग मागचा भाग पकडायचा आहे. जोडचा बा जो भाग आहे तो आपण कसा ठेवला पाहिजे, जोड आपल्याकडे दिसला पाहिजे. या पद्धतीने ही बाही आपल्याला ठेवायची आहे, म्हणजे पलटी केल्यानंतर तो भाग जो आहे तो सोयीचा होतो. डबल शिलाई या ठिकाणी देऊन घ्यायची. दोन्ही पण बाह्या सेम ह्याच पद्धतीने आपण तयार केलेले आहे. आता खून करून घ्यायची आठ इंचावरती. बघा बाही जोडली, इथे आठ इंचावर खून केली, थोडंसं दुमडलंय आणि मधोमध आपण मोठ्या नंबरची शिलाई या ठिकाणी घ्यायची आहे. दोन्ही पण बाह्या सेम ह्याच पद्धतीने आपल्याला तयार करायच्या आहे. दोन्ही बाह्या झाल्या. आता फिटिंग बघूया. मागचा भाग कम, जो कडेची शिलाई आहे ती शिलाई आपण या ठिकाणी घेणार आहोत. पुढची ब बाजू आपण फिटिंग फिटिंगच्या अगोदरच खुणा करून घेतल्या. त्यानंतर आता फक्त फिटिंग न देता पलटी टीप याला, म्हणजे आतल्या बाजूनेच फिटिंग चालणार आहे, कारण हा जो ब्लाऊज पीस असतो याला डबलची फिटिंगची गरज येत नाही. फक्त आतली बाजू आपण फिटिंग करून घ्यायची आणि इंटरलॉक मारून द्यायचा. बाहीची फिटिंग मध्यावरती पण एक आपण खून करून घेऊया, म्हणजेच आपली जी फिटिंग आहे बाहीची ती एकदम छान येते. जवळजवळ शिलाई तीन ते चार शिलाई आपण मार्जिनसाठी देणार आहोत. दोन्ही बाजू आपल्याला ह्याच पद्धतीने फिटिंग करायची आहे.
तर अशा पद्धतीने फिटिंग आपली झाली. आता आपल्याला गोट बघायचा आहे. गोट ब जो आहे तो पण खूप सोप्या पद्धतीने आहे. तर फिटिंग तुम्ही बघू शकता किती छान आली, कुठेही ब्लाऊज गोळा होत नाही आणि फिटिंग पण खूप मस्त येते. एकमेकाला ह्या पट्ट्या जोडून घेतल्या आणि डबल करून त्यावरती आपल्याला द्यायची आहे शिलाई. तर शिलाई देत असताना जी पट्टी आहे ती ओढू नका, एकदम सैलमध्ये शिलाई करून घ्या. आणि जोडताना पण आपल्याला एकदम सैलमध्ये जोडायची आहे, ओढायची नाही, जशी आहे तशी ठेवायची. जी काचपट्टीवाली बाजू आहे म्हणजे डाव्या बाजूची ती पकडायची एक नंबरला. सुईच्या बाजूनी थोडंसं दुमडलं आणि लावताना बघा जी पट्टी लावतोय ती मागे ढकलत चालायचं, म्हणजे सैलमध्ये लावा, शक्यतो ओढू नका. ओढल्यामुळे काय होतं, गळ्याचा जो आकार आहे तो बिघडला जातो, व्यवस्थित येत नाही जोडताना. आणि अंतर पण साधारणतः दोन दोन इंचाचं ठेवा शिलाई देताना. खालचा कपडा वरचा कपडा सोबत पकडा, व्यवस्थित चेक करा आणि मग या ठिकाणी आपल्याला ही शिलाई द्यायची आहे. आता शिलाई झाल्यानंतर थोडीशी तिरकी कातर, वाटला तुम्हाला जर जा थोडासा आपल्या पट्टीच्या बाहेर कपडा जातो तरच थोडा कट करा, नाही तर नाही केला तरी चालेल. आता इथे जोड आपला जो आहे गोट कसा जोडायचा आहे तो, तर जो कपडा आहे बघा कोणता, जो आतला कपडा आहे तो त्याच्यात पकडायचा आणि एकदम दोन इंचाच्या अंतरावरती जाडसर हा आपला गोल असा आकार आला पाहिजे, अशा पद्धतीने हा आपल्याला गोट या ठिकाणी द्यायचा आहे. एकदम कमी कमी अंतरावरती आपण हा गोट देऊन घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता आपला जो गोट आहे तो किती छान येऊ राहिला. तर अशा पद्धतीने हा ब्लाऊज जो आहे तो आपल्याला शिवायचा आहे. तुम्ही बघू शकता ब्लाऊज तयार आहे. Thank you so much माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल. व्हिडिओ बघत चला आणि ट्राय पण करत चला. Thank you so much माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल.